एक वेळ होती 1800च्या दशकातील. एका शाळेतील एक शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना अंसेल्म पेयनबद्दल सांगत होते. या शास्त्रज्ञाने माणसाच्या अन्नाच्या रासायनिक प्रक्रियेतील एक महत्त्वाचा घटक डायस्टेज या एन्झाईमचा शोध लावला. अंसेल्म पेयनचा प्रयोगशाळेतील वेळ अत्यंत महत्त्वाचा होता. त्याने त्याचा शोध इतर शास्त्रज्ञांना दाखवला व समजून सांगितला की डायस्टेज नावाच्या एन्झाईमच्या सहाय्याने अन्न कसे विघटित होते. त्याच्या कार्यामुळे अन्नाचे चयापचय कसे होते हे समजून घेण्यात मदत झाली. पण हे कसे झाले असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. त्याने आहारात लागणारे शुद्ध पदार्थ शोधले. त्याच्या संशोधनातून शेलफलांपासून ते आमच्या पोटात पोहोचणाऱ्या अन्नाच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास झाला. शिक्षणाचे महत्त्व असलेल्या या प्रवासादरम्यान विद्यार्थ्यांना त्यांच्या आहाराची निवड करण्याबद्दल विचार करायला लावला. अंसेल्म पेयनच्या कार्याची महत्त्वाची मान्यता जगमान्य मिळाली. विज्ञानाच्या प्रदर्शनात शाळेतील मुले त्याच्याबद्दलच्या संशोधनात रमली. त्याला पुरस्कार मिळाला, कारण त्याचे काम सर्वांचे जीवन सुधारित करणारे ठरले. आजच्या पिढीला अंसेल्म पेयनच्या कार्याची माहिती मिळाली आहे. विज्ञानातच्या प्रत्येक छोट्या गोष्टीत त्याचे योगदान समजून घेण्यात नव्या पिढीला आनंद आहे. त्यामुळेच की काय काय अद्भुत आहे असं एक विद्यार्थी म्हणतो. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे अंसेल्म पेयन कधीही थांबला नाही. त्याच्या कामामुळे तुम्ही काय करू शकता याबद्दल तुम्हाला विचारात टाकायला हरकत नाही. नवीन शास्त्रज्ञांनी कोणत्या गोष्टी शोधून काढल्या पाहिजेत असा प्रश्न आता प्रत्येकाच्या मनात असावा. तुम्ही सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.